सगळ्या बाजूंनी पोलीस, कुठं स्नायपर, कुठं बॉडीगार्ड, पुढं मागं नुसत्या पोलिसांच्या गाड्या, हे कमी म्हणून मिलिटरी पण तैनात, एवढी टाईट सिक्युरिटी की नजरेतून एक माणूस आणि एखादी हालचालही सुटू नये. पण एवढं सगळं कुठं आणि कुणासाठी? तर पाकिस्तानात बांगलादेशच्या क्रिकेट टीमसाठी. स्वतःच्या देशात राडा सुरू असताना बांगलादेशची टीम टेस्ट मॅच खेळायला पाकिस्तानात आली. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं त्यांना आपल्या देशात आणायला आटापिटा केला, त्यांच्या सुरक्षेसाठी आटापिटा केला, पण पाकिस्तानच्या टीमनं मात्र जिंकण्यासाठी आटापिटा केला नाही. पाकिस्तान बांगलादेशकडून टेस्ट मॅच हरलं पहिल्यांदाच, ते अगदी थोडक्यात हरले, चुकून हरले अशातली गत नाही, पार दहा विकेट्सनं हरले. हा एक पराभव पाकिस्तानची लाज काढणारा ठरलाय. पण कशामुळं पाकिस्तान का हरलं आणि हा एक पराभव एवढा जिवारी का लागलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू मॅचच्या आधी काय झालं. तर बांगलादेशमध्ये फुल खुंखार स्कीमा सुरू असताना त्यांची क्रिकेट टीम राहतीये का नाही हे माहित नसताना त्यांनी केला पाकिस्तानचा दौरा. पाकिस्तानने या गोष्टीची प्रचंड जाहिरात केली, सोशल मीडिया, बॅनरबाजी, फुल दोष दमदार भावी आमदार टाईप प्रचार. त्यात त्यांनी नवा आणि अनुभवी पिच क्युरेटर आणला. मग या बादशानं तयार केलेलं थोडंफार हिरवं पिच टीव्हीवर सारखं सारखं दाखवलं. मॅचच्या आधीच टीम कॉम्बिनेशन जाहीर करत फक्त पेस बॉलर्स खेळवणार असं सांगितलं. फुगा प्रॉपर फुगवला आणि हाच फुगा मॅच मध्ये दहा विकेट्सना हरल्यामुळं फुटला. फुगा फुटला कसा याची प्रोसेस थोडक्यात सांगतो. बांगलादेशनं टॉस जिंकून पहिली फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तानच्या टॉप ऑर्डर मधले तिघ जण फेल गेले, पण सौद शकील आणि मोहम्मद रिझवाननं खतरनाक बॅटिंग केली. पाकिस्तानचा स्कोर झाला चारशे अठ्ठेचाळीस. आता हा स्कोर आणखी वाढला असता का? तर शंभर टक्के वाढला असता. पण पाकिस्ताननं बांगलादेशला हलक्यात घ्यायची चूक केली. त्यांनी दुसऱ्या दिवशीच्या टी नंतर इनिंग डिक्लेअर केली. हातात चार विकेट्स असताना इनिंग डिक्लेअर केली. आता साधं गणित होतं. शाहीन शाह आफ्रिदी, नसीम शाह हे दोन भारीतले पेस बॉलर्स पाकिस्तानकडे होते. खुर्रम शहजाद आणि मोहम्मद अलीकडे चांगला स्पीड आहे. बरं, यांचा नवा कोच जेसन गिलेस्पी म्हणजे तोही फास्ट बॉलरच. एवढं सगळं असून यांना बांगलादेशनं रन्स चोपले पाचशे पासष्ट. दुसऱ्या दिवशी लास्ट सेशनला बॅटिंगला आलेलं बांगलादेश चौथ्या दिवसापर्यंत खेळत होतं, तरीही पाकिस्तानला ड्रॉ करण्याचा चान्स होता. पण त्यांची बॅटिंग टिकली फक्त छप्पन्न ओव्हर्स. रिझवान सोडला तर सगळे हुकले आणि निव्वळ एकशे सेहेचाळीस रन्सवर ऑल आउट झाला. पण त्यातही दुर्दैवाची गोष्ट ही होती की पाकिस्तानच्या विकेट्स बांगलादेशच्या स्पिनर्सनं काढलेल्या. पाकिस्ताननं एकही स्पेशालिस्ट स्पिनर खेळवला नव्हता. बांगलादेशनं पाचव्या दिवशी किरकोळ टार्गेट चेस केलं आणि पाकिस्तानला पहिल्यांदा टेस्ट क्रिकेटमध्ये हरवलं. पण क्रिकेट आहे म्हणल्यावर कोणीतरी हारणार, कोणीतरी जिंकणार आहे तर कॉमन आहे. मग पाकिस्ताननं हरलेल्या या एका मॅचची एवढी चर्चा का होते? पाकिस्तानच्या टीमची त्यांचेच माजी प्लेयर्स आणि त्यांचेच फॅन्स लाच का काढतायत एकतर ते पहिल्यांदा बांगलादेशकडून हारले. वर्ल्ड कपला ते ग्रुप स्टेजमधून बाहेर पडलेच होते, पण तेही अमेरिकेच्या टीमकडून हारल्यानंतर. पाकिस्तान आधी झिम्बाब्वेकडून हारलं, मग अमेरिका आणि आता बांगलादेश. बरं, बांगलादेश काय फार स्ट्रॉंग टीम नाही, अगदीच किरकोळ नसली तरी पाकिस्तान त्यांच्या होम ग्राउंडवर खेळत होती. टीम इंडिया किंवा ऑस्ट्रेलिया आपल्या घरच्या मैदानावर एक टेस्ट मॅच हारले तरी ब्रेकिंग न्यूज होते, पण पाकिस्तानची ब्रेकिंग न्यूज होईल त्यांनी घरच्या मैदानावर टेस्ट मॅच जिंकल्यावर. कारण झालं असं की फेब्रुवारी दोन हजार एकवीस नंतर पाकिस्तान घरच्या ग्राउंडवर टेस्ट मॅचेस जिंकलेलं नाही. त्यांनी खेळल्यात मॅचेस नऊ, पण त्यात ते ऑस्ट्रेलियाकडून हारले, इंग्लंडकडून तर सलग तीन मॅचेस हारले, न्यूझीलंड विरुद्ध त्यांना ड्रॉ करणं जमलं. पण गोष्ट जेव्हा बांगलादेशची आली तेव्हा त्यांनी पहिलीच मॅच सोप्यात हारली. कुठली टीम आपल्या घरच्या मैदानावर टेस्ट क्रिकेट खेळताना बादशाह असते. ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात जाऊन हरवणं अवघड असतं, कारण तिथल्या पेस बॉलर्सला सूट होतील असे पिच त्यांच्याकडे असतात. भारताला भारतात येऊन हरवणं अवघड असतं, कारण दुसऱ्याच दिवशी बॉल हातभर वळायला सुरुवात करतो. आता यात रिस्क असते का? तर फिक्स, आपण जे आव्हान देतोय ते आपल्यावरही उलटणार असतं. पण पाकिस्तान इतके दिवस हा लोडच नको असं म्हणून पाटा पिचेस बनवायचं, पण इतके फेल पिचेस की बाकीचे देशही हायवे किंवा रोडवर खेळतोय का असं म्हणून चिडवायला लागले. बरं, एवढं करून पाकिस्तानला जिंकता आलं का? तर नाही. यावेळी पाकिस्ताननं पेस बॉलर्सला सूट होईल असं पिच बनवून घेतलं. त्यानंतर चार पेसर्स उतरवले, पण मॅच सुरू व्हायच्या आधीच पाऊस पडला आणि पिचचा मूड बदलला. आता असं समजू की पाऊस पडला नसता तर पाकिस्तानची चार पेस बॉलर्स घेण्याची ट्रिक कामी आली असते का? तर दुसरी बेसिक गोष्ट अशी होती की पिच दिसत गवताळ असलं तरी त्यात भेगा पडणार होत्या, स्पिनला मदत मिळणार होती. पण याचा नीट अंदाज पाकिस्तानच्या टीम मॅनेजमेंटला आलाच नाही आणि त्यांच्या हातून गणित मॅच बांगलादेश समोर तरी राखावी लागेल अशी लाच सगळं निसटलं. पाकिस्तानच्या हारण्याचं मुख्य कारण त्यांना आपल्याच देशातल्या आपल्याच ग्राउंडवरच्या पिचचा अंदाज आला नाही हे होतं. मागच्या अठ्ठावीस वर्षात पहिल्यांदाच त्यांनी सगळे पेसर्स खेळवण्याचा निर्णय घेतला, जो थोडाफार नाही तर प्रचंड फटका देणारा ठरला. पाकिस्ताननं ज्या पेस बॉलर्सवर विश्वास ठेवला त्यांनाही अपयशच आलं. शाहीन शाह आफ्रिदी आणि नसीम शहाची भीती बसावी अशी बॉलिंगच पडली नाही. पाकिस्तानला बांगलादेशच्या एका मागोमाग एक विकेट घ्यायला कधीच जमलं नाही. बांगलादेशची एखादी विकेट जायची, त्यानंतर दुसरा कार्यकर्ता येऊन सेटल व्हायचा आणि मग तो रन्स करायला लागायचा. आता फास्ट बॉलर्स जर भारी असतील तर टेस्ट क्रिकेटमध्ये नव्या बॉलवर विकेट्स काढायचा चान्स जास्त असतो. पण पहिल्या इनिंगला पाकिस्ताननं नव्या बॉलवरच सत्तर एक रन्स दहा ओव्हर्समध्येच दिले. हेच सत्तर रन्स लीड देण्यात महत्वाचे ठरले आणि पाकिस्तानकडून मॅच गेली.
शाहीननं विकेट्स काढल्या त्या टेल एंडर्सच्या आणि नसीमला टॉप ऑर्डर मधली विकेट मिळाली फक्त एक. त्यात पाकिस्तानच्या मुळावर घाव बसला तो दोन गोष्टींमुळं. पहिला विषय झाला त्यांच्या स्टार बॅटर्सचा. कॅप्टन शान मसूद दोन्ही इनिंग्समध्ये फेल गेला. पहिल्या इनिंगला त्याला सहा रन्स करता आले आणि दुसऱ्या इनिंगला चौदा. दुसऱ्या इनिंगमध्ये टेन्शन वाढलेलं असताना कोणीतरी एकानं उभं राहणं गरजेचं असताना कॅप्टननंच नांगी टाकली आणि पाकिस्तानला सेटल होताच आलं नाही. फेल गेलेला दुसरा हिरो ठरला बाबर आझम. पहिल्या इनिंगमध्ये झिरो आणि दुसऱ्या इनिंगमध्ये बावीस रन्स. त्यातही दुसऱ्या इनिंगमध्ये बाबर शून्यावर असताना वाचला, नाहीतर काय खरं नव्हतं. बाबर आणि शान मसूद कडून पाकिस्तानला अपेक्षा होत्या, त्यांनी टीमसाठी उभं राहणं गरजेचं होतं आणि किमान घरच्या ग्राउंडवर रन्स करणं गरजेचं होतं. पण बांगलादेशच्या भीतीदायक नसणाऱ्या बॉलर्सनं त्यांच्या विकेट्स अगदी सहज काढल्या आणि पाकिस्तानचा विषय संपला. दुसऱ्या गोष्टीमुळं पाकिस्तानच्या जखमेवर जास्त मीठ चोळलं गेलं, कारण मॅचचे पहिले तीन दिवस पाकिस्तान जरा बरं खेळत होतं, पण तेव्हा स्टेडियम्स होते रिकामे. मग शेवटच्या दोन दिवसांसाठी पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं मॅच बघण्यासाठी तिकीट माफ केलं आणि प्रेक्षकांना फ्री एंट्री दिली. साहजिकच फुकट आहे म्हणून गर्दी झाली आणि याच गर्दीनं पाचव्या दिवशी पाकिस्तानला ऑल आउट होताना पाहिलं, दहा विकेट्सनं मॅच हारताना पाहिलं. रमीज राजानं यावर बोलताना एशिया कप आणि वर्ल्ड कप मध्ये पाकिस्तानच्या बॉलिंगला टीम इंडियानं धुतलं आणि तेव्हापासून बॉलिंग मधले विकनेस समोर आले आहेत, त्यामुळं कुठलीही टीम येते आणि पाकिस्तानी बॉलर्स समोर रन्स निघतात असं स्टेटमेंट केलंय. थोडक्यात पाकिस्तान बांगलादेशकडून हारला असलं तरी इथंही इंडिया कनेक्शन आहेच आणि ते सुद्धा पाकिस्तानच्याच माजी प्लेयर्सना लावलेलं. एक काळ होता जेव्हा पाकिस्तानचे पेस बॉलर्स म्हणलं की भीती वाटायची. वसीम आणि वकार समोर कुठल्याही कंडिशन्स मध्ये खेळणं अवघड होतं. पण आता मात्र बांगलादेशच्या बॅटर्सनं पाकिस्तानचा पिट्टा पाडला. इंजमाम, युनुस जगातल्या कुठल्याही बॉलर्सला नडायचे, पण आत्ताचे कार्यकर्ते मात्र बांगलादेशी स्पिनर्सला विकेट देऊन फसलेत. त्यांच्याच घरच्या ग्राउंडवर त्यांनीच तयार केलेल्या कंडिशन्समध्ये पाकिस्तानची अवस्था झाली आहे ती अशी. पाकिस्तान क्रिकेट टीमच्या या डाऊनफॉल बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.